Ahmednagar Wadia park मैदानावर सुरू असलेल्या 70व्या वरिष्ठ गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी MAHARASHTRA ने दिल्लीवर मात करत बाद फेरी गाठली आहे.
Ahmednagar MAHARASHTRA ने ब गटातील शेवटच्या साखळी सामन्यात दिल्लीचा प्रतिकार 43-30 असा मोडून काढत बाद फेरी गाठली. क्षणाक्षणाला काळजाचा ठोका चुकवणाऱ्या या सामन्यात अखेर MAHARASHTRA ने बाजी मारली. सुरुवातीला गुण घेत दिल्लीने आपला इरादा स्पष्ट केला, परंतु MAHARASHTRA ने त्याला प्रत्युत्तर देत 14व्या मिनिटाला पहिला लोण देत 14-9 अशी आघाडी घेतली. जिल्ह्यात पहिल्या सत्रात 23-12 अशी MAHARASHTRAकडे आघाडी होती. दुसऱ्या सत्रात पहिल्याच चढाईत दिल्लीच्या खेळाडूंची पकड करत आपली आघाडी 26-13 अशी वाढवली. यानंतर दिल्लीने आपला आक्रमण आणखी धारदार करत MAHARASHTRAवर पहिला लोण देत ही आघाडी 24-28 अशी कमी केली. शेवटी दिल्लीने आणखी काही गुण घेत ही आघाडी 2 गुणांवर आणली. यावेळी MAHARASHTRAचे 3 खेळाडू मैदानात शिल्लक होते. यावेळी आदित्य शिंदे यांनी अव्वल पकड करत MAHARASHTRAच्या आशा पुन्हा वाढवल्या. शेवटी सौरभ राऊत यांनी दिल्लीचे शिलकी 3 गडी टिपत दिल्लीवर लोण दिला आणि पंचांनी सामना संपल्याची शिट्टी वाजवली. या विजयाने नगरच्या क्रीडा रसिकांनी सुटकेचा श्वास घेतला. या स्पर्धेला माजी मंत्री राम शिंदे यांनी हजेरी लावून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
पाहण्यासाठी अतिशय ही सुवर्ण संधी आहे आणि निश्चितच टीव्ही चॅनलवरून किती देशात 40 ते 50 देशात याचं प्रक्षेपण देखील सुरू आहे आणि 250 प्रो कबड्डीचे खेळाडू देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि मी अशा वेळेस आपल्यामध्ये पोहोचलो आहे की MAHARASHTRAची टीम विरुद्ध दिल्लीची टीम, दिल्ली विरुद्ध MAHARASHTRA अशी लढाई होणार आहे. आपली चेहरा पाहून निश्चित स्वरूपामध्ये अतिशय मला देखील आनंद झालेला आहे. अशा एका चांगल्या स्पर्धेचं आयोजन आपल्या फेडरेशननी केलेलं आहे आणि कधी नव्हे ते आपल्या जिल्हावासियांना, हा तरुणांना हा नेत्रदीपक सोहळा आपल्याला पाहता येतोय. निश्चितच आपणा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देईन आणि अशा चांगल्या स्पर्धा आयोजित केल्याबद्दल मी प्राध्यापक शशिकांत गाडे सर आणि त्यांच्या सर्व टीमचा मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. मला वाटतं वाडिया पार्कमध्ये नॅशनल लेवलच्या कदाचित पहिल्यांदाच या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. MAHARASHTRA वरच्या अनेक वेळा झाल्या असतील, पण 27 वर्षानंतर नगरमध्ये या स्पर्धा आपल्यासाठी त्यांनी देशभरातून खेचून आणलेल्या आहेत. त्यामुळे मी जास्त वेळ बोलणं योग्य होणार नाही. तुम्हाला, मला आणि सर्वांना MAHARASHTRA ची आणि दिल्लीची लढाई पाहायची आहे. त्यामुळे मी आमच्या जिल्ह्यामध्ये आलेल्या संपूर्ण राज्यभरातून टीम, त्यांची सर्व मॅनेजमेंट, रेफरी सर्वांचं मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा या फेडरेशनचे चांगल्या पद्धतीने आयोजन केलं त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
NTV news Marathi, Ahmednagar.